इकडे हो.
मला काही प्रॉब्लेम नाही बाबा, निवृत्तीला विचार.
निवृत्ती कुठे गायब झाली?
निवृत्ती ऑफिसला गेला, त्यानं मोबाईलवर गेला.
गिरीश बरोबर असतील बघा.
ठीक ठीक. हां, रोल.
Vijay Wadettiwar असं म्हणतात की मुंबई महापालिकेची जी निवडणूक आहे ती Congress स्वबळावर लढेल. आज Nashik मध्ये सुद्धा महाविकास आघाडीसोबत Congress पक्ष आणि मनसे दिसले, मात्र त्यानंतर सुद्धा त्यांनी स्पष्टीकरण दिले की स्वबळावर निवडणूक अनेक ठिकाणी लढल्या जातात.
हे अनेक भागांमध्ये तशी परिस्थिती दिसते. तर म्हणजे आता Lonavala ला पण देखील ते राष्ट्रवादीबरोबर जाताना पाहायला मिळतात घड्याळ चिन्हाच्या वर. हे अशा ज्या गोष्टी होत आहेत त्या दुर्दैवी आहेत. खरं तर महाविकास आघाडीमध्ये घटक पक्षाने एकत्रित बसून निर्णय घेणं अभिप्रेत होता, पण तसं जिल्हा स्तरावरती हा निर्णय असल्यामुळे तो त्या त्याच जिल्ह्यावरती आपण घेतोय. मुंबईमध्ये अशी कुठचीही चर्चा आमच्या स्तरावरती झालेली नाही आहे. अर्थात Congress हा स्वतंत्र पक्ष आहे, Congress ला वेगळ्या विचाराने वाटत असेल, पण एक गोष्ट नक्की आहे की यामध्ये मुंबई शहरामध्ये शिवसेना पक्ष आणि मनसे हे एकत्रित जाणार आहेत. आता काहींना त्याच्यात यायची इच्छा असेल तर ते येऊ शकतात, काहींना इच्छा नसेल तर नसेल, पण या सर्व बाबतीत महाविकास आघाडीचे जे सर्व नेते आहेत हे लवकरात लवकर नगर परिषदा आणि पंचायती झाल्यानंतर बसणार आहेत. पण एक शक्यता अशी नाकारता येणार नाही की या दरम्यानच्या काळामध्येच आचारसंहिता जर जाहीर झाली तर मग नेमकं काय राहणार आहे. तर याही बाबतीतलं सुतोवाच आपण सर्व पक्षप्रमुखांना केलेलं आहे, त्या त्या नेत्यांनी केलेलं असावा, आम्ही देखील करण्याचं काम केलेलं आहे. आणि नजदीकच्या काळामध्ये नेत्यांची बैठक होऊन या बाबतीतलं सुस्पष्ट धोरण लवकरात लवकर ठरवण्याचं काम पक्षाच्या माध्यमातून करणार आहोत. अर्थात Vijay Wadettiwar बोलले, प्रदेशाध्यक्ष, त्यांनी या अगोदर पण देखील सांगण्याचं काम केलेलं आहे. मुंबईचे अध्यक्ष अजून त्याच्याबद्दलची प्रतिक्रिया काय आली आहे हे मला माहीत नाही, कारण Congress पक्षाची जी आखणी असते ते एक प्रदेशचा एक वेगळा दर्जा असतो, मुंबई प्रदेशचा एक वेगळा प्रदेश म्हणून दर्जा असतो, आणि म्हणून Vijay Wadettiwar पण एक ज्येष्ठ नेते असल्यामुळे मला असं वाटते त्याच्याबद्दल अजून काही प्रतिक्रिया देणं उचित होणार नाही. ज्यावेळी महाविकास आघाडीची बैठक होईल त्या बाबतीतलं याच्यातलं स्पष्टीकरण नक्की होईल, कारण अधिवेशन सुरू होणार आहे, त्याच्या अगोदर एक बैठक या विषयावरती होणार आहे.
त्याचबरोबर मनसेच्या वतीनं देखील सांगितलं गेलेलं आहे, खास करून Sandeep Deshpande म्हणतात की आम्ही 227 जागांची तयारी करत आहोत. अजून दोन्ही ठाकरे बंधूंच्या युतीची अधिकृत घोषणा नसली तरी 227 जागांची तयारी आहे, परंतु 125 जागा तर आम्ही पूर्ण तयारी करतो.
बघा, पक्षाच्या वतीने मला किती बोलण्याचा अधिकार आहे ह्यालाही मला मर्यादा हे मला माहीत आहे. त्यांनाही किती बोलावं काय नाही बोलावं तो त्यांना त्यांचा मर्यादित अधिकार असलं पाहिजे. आता त्यांनी जर तसं सांगितलं असेल तर तुम्ही जर बघता की दोन्ही नेत्यांनी वेगवेगळ्या व्यासपीठावरती एकत्रित रीतीने लढायचं आणि एकत्रित रीतीने आपण यायचं अशी भूमिका ही घेतलेली आहे. मला असं वाटत नाही की तशी मानसिकता त्यांची पक्षाची असावी.
त्या बाबतीतला उचित निर्णय योग्य रीतीने ज्यावेळी होईल, चर्चा होईल, कारण आता चर्चा तशी कुठे सुरुवात झालेली नाही आहे. म्हणजे आता उदाहरण द्यायचं असेल तर मी पुण्याचा संपर्क प्रमुख असल्यामुळे मला अधिकारवाणी बोलता येईल. तिकडे देखील स्थानिक स्तरावरती शहर प्रमुख बोलायला सुरुवात झालेली आहे. मग त्यामध्ये तुम्हाला आश्चर्य वाटेल की महाविकास आघाडीमध्ये मनसेला पण घ्या असं एक वर्ग त्याच्यामध्ये पण आहे, पण ह्याचा अर्थ ती भूमिका काय प्रदेशवर होऊ शकत नाही. म्हणून वेगवेगळ्या भूमिका हे येत आहेत, त्याच्याबद्दल वेगवेगळ्या प्रतिक्रिया देणं उचित होणार नाही. लवकरात लवकर त्या बाबतीतला उचित निर्णय होईल.
ठाकरेंच्या शिवसेनेने काही जागा काढल्या, जसं मनसे म्हणतं की 125 जागांवर आमची ताकद आहे, तसं 227 पैकी शिवसेनेने किती जागा अशा चाचपणी केली आहे?
नाही नाही, सांगतो मी त्याला, सांगतो त्याला.
या अगोदर देखील एक सर्वे, या अगोदर देखील संघटनात्मक काय आपण निर्णय घ्यायला पाहिजे, केले पाहिजे. आणि आमची तयारी तर या अगोदर देखील 227 सीटवर होती, कारण गेल्या निवडणुकीमध्ये आम्ही स्वतंत्र लढलो होतो. तर स्वतंत्र लढल्यामुळेच आम्हाला पक्ष संघटना आमच्याकडे आहेत, स्वतंत्र लढल्यामुळे ते ते उमेदवार जे लढले होते ती संख्या पण देखील आमच्याकडे आहेत. तर मला असं वाटत नाही की आम्हाला त्याच्यात काही नवीन होऊन सर्वे करायची गरज आहे. पण एक गोष्ट नक्की आहे की पक्षस्तरावरती प्रत्येक विधानसभा न्याय आदरणीय पक्षप्रमुखांनी आम्हाला जबाबदाऱ्या दिल्या होत्या, उपनेत्यांना. तशातला अहवाल, काय परिस्थिती आहे, काय वस्तुस्थिती आहे, हे आम्ही पक्षप्रमुखांना थेट मुंबई शहराच्या बाबतीतला दिलेला आहे. आणि मग तो अहवाल त्यांच्याकडे आल्या संकलित होऊन त्यात पक्षप्रमुख निर्णय घेतील.
सर, MCAच्या निवडणुकीसंदर्भात मोठी अपडेट समोर येते. प्रसाद लाड यांनी आणि अन्य 3 जणांनी अर्ज मागे घेतलेले. Ajinkya Naik हे जवळपास त्यांच्या पुन्हा अध्यक्षपदी निवड करण्यात येणार आहे.
हे अगोदरच ठरलं होतं. खरं तर मला माहीत नाही की का हे असे फॉर्म भरले जात आहेत किंवा केले जात आहेत. आणि माझ्याकडे पण MCAची पूर्ण बॉडी जी आता नवनिर्वाचित काही होतील किंवा आलेत ती देखील आली होती. आणि आपल्याला सर्वांना माहिती आहे की MCAमध्ये सर्व पक्षाच्या व्यतिरिक्त पण जाऊन चांगली काम करणारे लोक हे एकत्रित आले तर त्यांच्या मागे उभं राहण्याचं काम आम्ही केलेलं आहे. मला आठवते पवारसाहेब ज्यावेळी पहिल्यांदा आले होते त्यावेळी आम्ही देखील आमच्या युनियनचे असेल, SLचे असेल, मोठ्या संख्येने तिकडे मतदान आमचं असल्यामुळे त्यांना आम्ही साथ देण्याचं काम केलं होतं. आणि तुम्ही बघितलं असेल त्यांच्या नेतृत्वाखाली जो पॅनल आहे तो पॅनलनी चांगलं काम करण्याचं काम केलेलं आहे. आणि मला वाटते हे ठरलंच होतं. आता कोणी का फॉर्म भरलं आणि काय भरून त्याच्यात निष्पन्न होतोय हा हे होत नाही. आता एक वर्ग असाही होता, ते माझ्या मागे लागले होते की तुम्ही फॉर्म भरलं पाहिजे आणि तशी तयारी करता आली असती तर आज 40-50 मतं किंवा मतदार आहेत हेही मला सांगत होते. पण आपण बघितलं असेल की दूरदृष्टिकोनातून MCAच्या निवडणुका व्हायला पाहिजे, राजकारण व्यतिरिक्त ह्या निवडणुका व्हायला पाहिजे, ही भूमिका आपण सातत्याने ठेवत असतो. आणि म्हणून अजिंक्य हे आता बिनविरोध निवडून जर आले तर त्यांना निश्चितपणे आमची शुभेच्छा आहे.
Thank you.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.